हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, माझी चालली आहे देवाची पूजा करायची, कारण इथं काय मला काम नसतं, त्यामुळे मग म्हटलं, आणि त्यात आज आहे उपवास, मग म्हटलं निदान पूजा तरी करून घ्यावी. तर पूजा आवरते आणि नंतर क्लासलासुद्धा जायचं आहे.
राम जय राम जय जय राम श्रीराम. अयो कोण आहे बघू बघू गणपती बाप्पा इकडं. वा छान आहे की. ही बघा आमचं बाळ, हाय कर, क्यूट बाळ आणि आगाव पण बाळ, आगाव पण बाळ आहे आणि सगळ्याच लाडकं बाळ आहे का नाही? आहे ना पिलू? सगळ्याच्या लाडाची कोण आहे? परी. परी आहे ना?
चला तर आवरते, पटकन फराळ करून घेते अगोदर. तर इकडे होतोय उपवासाचा डोसा, गरम गरम भगरीचा डोसा असल्यामुळे जरासा असं चिरा पडल्यासारखं झाले. त्यानंतर ही आहे बटाट्याची भाजी, वरईचा भात, खिचडी, उपवासाची आमटी आणि ही चटणी आहे शेंगदाण्याची. इथे रताळे घेतलेले आहेत. एवढं सगळं मला वाढलंय, बघूया आता काय काय जातंय ते, कारण एवढं एकदम जाणार नाही, थोडंसं यातलं कमी करते.
नको खेळायला, बस आता, चला.
पाच मिनिटांनी, पाच मिनिटांनी खेळायचं, पाच मिनिटांनी, पाच मिनिटांनी खेळायचं, पाच मिनिटांनी.
चल चल आतमध्ये चल, गोष्ट सांगते तुला, ये ये चल.
आय नाही आली.
आता आहे सायंकाळची वेळ आणि आबा आत्ता एवढ्यातच आलेत.
आय रानातला आय आलेच नाही.
आईला शोधायला लागले ग, आईला शोधते.
बघ बाहेर आहे का आय?
तुला तरी कसं झालं बाई विशेष?
आय बाहेर आहे का बघ.
काय आणलं बघायला? आईला शोधते तू? अगं आई नाही आली,
आवाज दे.
नाही आली आई बाळा. ये आत ये चल, आई नाही आली, ये. ये आई नाही आली, ये इकडं.
आय रानातला आहे.
शोधून आणा म्हणते.
आय नाही आली. आय म्हणजे नग प्यायला नाही आली. नाही लपली ग नाही.
अगं आई रानातला थांबले, रानातला आहे, घरी आहे गावाला. उद्या येणार आहे आई, उद्या उद्या येणार आहे. आबा चहा ठेवलाय,
आईला शोधायला लागले आईला.
देऊ का अजून पाणी? सई बाप्पा करा, करा बाप्पा.
मितालीला फोन लाव का?
मितालीला लाव, नाही तर मग हाय का नाही ती घरी कोणाच.
नको, न सांगता मनानं पाया पडायला लागले.
आत्याचा.
नको बाळा, नको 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 सोनू. काय ग लेकरू, सुखी राहा.
काय आणलं लाडू?
ग माया कशी करते बघा की.
हा?
ए सई ना ग, माया कशी करते बघितलं का आजोबाची माया? मुंग्या आहेत का बघा.
अयो. आगी एवढं असतंय कुठे? उदी उदी खायचं असतंय,
मिठाई कसं आणले खायला बघा की.
उदी उदी खायचं ग.
हम्म खावा म्हणते तुम्हाला आता. किती माया करते बघितलं उघडला पुरीनं.
चांगलंच असतं बहुतेक. तुझी तब्येत बरी आहे का?
हा हाय की
हम्म.
त्या.
आज मी खरंच खूप हॅप्पी होते, कारण आज पार्लरचा कोर्स माझा कंप्लीट झाला आहे. एकदम असं रिलॅक्स वाटायला लागलं आहे. तरी हे सारखे मला म्हणत होते की आत्ता तर ऑपरेशन झालेलं आहे आणि माहेरी आराम करायचं सोडून कोर्स जॉईन केला आहेस, पण झाला एकदाची माझा कोर्स कंप्लीट. आई आबा तुळजापूर साईडला गेले होते आणि ते कशासाठी गेले होते हे पुढे ब्लॉगमध्ये समजेलच तुम्हाला.
होय, काय पण ते चांगलं असतं ना का शिवल्यावर मग ते. आणि मामाला थक थकला असतो ते. आत्याच नवरा हो.
थकले.
हम्म. काय बोलू, पण वाईट वाटतं आबा आहे का नाही, असं वाईट झालं
वाईट झालं म्हणजे काय,
मग.
ती ती पोरगं तर तुला सांगतो मस्त वाटत जाऊन बसत होतं.
कुठला बारका भाऊ का? मग वाईट वाटणारच की, स्वतःचा भाऊ सक्का वारला म्हणल्यावर असं आहे ना.
हम्म? हम्म, हम्म, हम्म.
मला त्या आईनं सांगितलं असं ऐकल्यावर लय कसं तरी वाटायला लागलं. मी कधी बघितलं होतं, लहान असताना बघितलेलं लहानपणी.
हम्म.
जवळपास मला वाटतंय चौदा वर्ष झाली असतील भेटून.
बाबा मारतोय तुला आता.
मामाने ही पाऊस बी आला, नाही तर काय सरळ होतं ते.
हम्म.
आणि पावसामुळं उशीर केला ना त्यांनी. तपा का?
हम्म.
हा.
नाही नाही, मला वाटतंय असं गरम लागलं मला.
हम्म. तरी मामाची गाडी होती म्हणून बरं आहे ना. हम्म.
मामाच्या गाडीनं गेलो मग गाव.
हम्म, हम्म. हम्म.
अवॉर्ड आहेत का हो?
आणि संध्याकाळी बी ये निघा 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 म्हणलं तरी एक वाजल्या निघायला.
रात्री एवढा वेळ झाला?
संध्याकाळी नऊ वाजल्या
हां हां हां.
मागची पोरं किती उंच आहेत बघ.
उतरायला.
होय.
नऊ वाजल्या.
तुम्हाला त्या दिवशी वेळच झाला होता की पाऊस येईल म्हणल्यावर तिकडं.
हा पाऊस पुन्हा पडला.
होय. हम्म, हम्म. पार्सल आलंय का काहीतरी बघ.
धर धर. ह्यांचं आहे, मागवलं.
पार्सल.
काय आलंय?
अंक ही ह्यांचं आहे. ह्यांचं आहे पार्सल.
हं.
अंकितानं मागवले बड्डे.
हा होय.
बायको त्याची
ती सिरियल मधले सगळे घेतले रे का नाही?
कुणाची?
आपी.
सिरियल मधले आहेत हो सगळे.
होय, आपी.
हां. अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं होतं आई आबा खाली गेलेत उस्मानाबाद साईडला, तुळजापूरला गे म्हणजे तुळजापूर साईडला गेलेत. तर आई राणंदला थांबले आणि आबा पुढं आले तिकडं आणि नंतर मग एक दोन दिवसानंतर आई येणार आहे. कोण कोण आलतं? आत्याही सगळे आलते ना?
सगळे आलते.
होय. तात्या भाऊ सगळे.
होय, भाऊ आलता, तात्या आलता.
हम्म. सगळ्यांची भेट झाली असेल.
हम्म. ताई आलती, चिकडी आलती, बाई तेवढे आले नव्हते.
होय. हां हां. त्यांची तब्येत बरी न नसते ना?
हम्म.
अहो माझी तब्येत अशी वाढल्यासारखी वाटते का हो? थोडी वाटते का? जास्त नाही ना?
हम्म. फिरावं लागतं ना.
नाही फिरते की, वॉकिंग करते की रोज. रोज वॉकिंग करते की. व्हिडिओ कॉलिंग केल्यानंतर म्हणजे याने म्हणते की तब्येत तुझी सुधारली मला म्हणते. वजन वाढू देऊ नका असं डॉक्टर बोललेत. त्यासाठी मी रोज वॉकिंग करते. सकाळीसुद्धा वॉकिंगला जाते, नंतर दुपारी जेवण झाल्यावर सुद्धा वॉकिंगला जाते आणि संध्याकाळीसुद्धा वॉकिंग करते. पण इथं कसं आराम सुख आहे आणि सगळं वेळची वेळ आहे, नाश्ता वगैरे सगळं, कुठली दगदग नाही, त्यामुळे तब्येत माझी सुधारायला लागली. त्यामुळे मला अजून जरा जास्त वॉकिंग करावं लागणार आहे, काळजी घ्यायला पाहिजे. आणि खरसुंडीला गेल्यावर मात्र आपोआप माझी तब्येत कमी होईल असं मला वाटतंय, कारण इथं कसं आराम असल्यामुळे तिथं काय एवढा फारसा आराम भेटत नाही.
स्वयंपाक वगैरे झाला आहे संध्याकाळचा, पण थोड्या वेळानंतर जेवण करणार आहे, कारण नुकतीच आत्ता गोळी घेतली आणि गोळी घेतल्यानंतर एक तासभर तरी काही खात नाही. सकाळी एकदम सगळ्यांची गडबड असते, त्यामुळे सकाळी काही जमत नाही, पण संध्याकाळी मात्र आम्ही सगळेजण मिळून जेवतो.
आमचं लग्न जेव्हा झालं होतं तेव्हा मला वाटते की एक किती पाच सहा महिन्यानंतर माझ्या ज्या मोठ्या आत्या आहेत त्या एक्सपायर झाल्या होत्या आणि मी नवीनच होते तेव्हा आणि मला काय म्हणजे घरच्यांनी पाठवलं नव्हतं तिकडं. आणि त्यानंतर आणि कसं होतं, आमचे सगळे रिलेटिव्ह जास्त करून त्या साईडलाच आहेत, खाली उस्मानाबाद साईडला, आणि खूप लांब पडतं, त्यामुळे शक्यतो मला म्हणजे असं सारखं कधी जायला भेटलंच नाही. आणि आत्ता जो आत्याचा मुलगा वारला आहे त्यांना तर मी मला वाटतं आमच्या लग्नाला ते आले होते तेव्हा पाहिलेलं, त्याच्यावर अजून मी त्यांना पाहिलं नव्हतं. लग्नानंतर शक्यतो मला असं माझे जे माहेरकडचे रिलेटिव्ज आहेत जास्त करून कधी असं जायला भेटलंच नाही तिकडं. त्यामुळे मनात एक अशी खंत वाटते मला कधी कधी की लग्नानंतर म्हणजे असं जास्त माझ्या नातेवाईकांना मला भेटता पण येत नव्हतं. आणि यांचं कसं, मी अगोदरच म्हटलं यांचा स्वभाव खरंच खूप छान आहे, पण आईवडिलांच्या पुढे यांचं काही चालत नव्हतं अगोदर. म्हणजे आमच्या आत्ती पण खरंच खूप म्हणजे स्वभावाने कडक होत्या, त्यामुळे एकदा त्या नाही बोलल्या की नाहीच मग, असं त्यांचा स्वभाव होता. त्यामुळे जास्त करून मग तिथून पुढं मग वादाची कारणं, वाद कुठं घालत बसा, त्यापेक्षा मग मी नव्हतेच जात, नाही बोलले की मी जायचंच बंद करायचं. तर आता हे बोलतात की तू जाऊन ये, सगळीकडे जात जा वगैरे. आणि आता जायचं तर आता तब्येत साथ देत नाही, जास्त करून लांबचा प्रवास मला होत नाही.
आबा भूक लागली का हो?
भूक लागली का म्हणते?
भूक लागली का तुम्हाला?
नाही सांगा परत जेवायचं कधी ते. तर जाऊ द्या, तो विषय नको आहे, कारण मागच्या गोष्टी आठवल्या की खरंच खूप त्रास होतो आणि डोकं पण दुखायला लागतं. त्यामुळे शक्यतो मी विषय असा काढत नाही. पण कसं होतं, एखाद्या दिवशी खूप वाईट वाटतं की अरे बाबा आपली भेट शेवट शेवटपर्यंत भेट त्यांच्याबरोबर झाली नाही, अशी मनात खंत वाटते कधी कधी. आबा आलेत, खरंच खूप भारी वाटायला लागले. तर आता जेवण वगैरे करून घेतो आणि ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुशी राहा, मजेत राहा. धन्यवाद.